नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रणनीती चुकली आणि लोकप्रियता हरली, ही टॅगलाईन आहे भगिरथ भालके यांच्या बाबतीत. कारण नुकताच विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि काँग्रेसचे भगिरथ भालके यांना मोठी लोकप्रियता असून देखील पराभवाचा सामना करावा लागला. नेमके याची कारणे काय आहेत हेच आज आपण जाणून घेणार आहोत. पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची निवडणूक ही अत्यंत चुरशीची होईल असे चित्र सुरुवातीपासून निर्माण केले गेले होते. मात्र वस्तुस्थिती ही पूर्णतः वेगळी होती. यंदाच्या निवडणुकीत पंढरपूरमधून भगिरथ भालके यांना मोठी लोकप्रियता होती हे सगळेच मान्य करतात आणि शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये तर पंढरपूरमध्ये हाताच्या पंजाचं वारं मोठ्या प्रमाणात फिरलं होतं. जिकडं तिकडे हाताची चर्चा ऐकायला मिळत होती. मतदान केंद्रावर तर मोठी गर्दी दिसत होती आणि या गर्दीतून जो तो हातच दाखवत होता. मात्र ही गर्दी, हाताचा ट्रेंड मतमोजणी वेळी देखील दिसून आला, मात्र तो शेवटपर्यंत टिकला नाही. याचीच कारणे आम्ही आपणास सांगणार आहोत. भगिरथ भालके हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले तेव्हा त्यांना ही निवडणूक वनवे होती, कारण पंढरपूरमधून भगिरथ भालके यांना स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांची लोकप्रियता आणि सहानुभूती मोठ्या प्रमाणात होती, तर महाविकास आघाडीकडून उमेदवारी देखील निश्चित होती. तसेच पंढरपुरातील तरुणाई त्यांच्या पाठीशी उभी होती. त्यामुळे भगिरथ भालके हे पंढरपुरातून किमान दहा ते बारा हजाराची लीड घेऊन मंगळवेढ्यात जातील असं वाटत होतं. मात्र त्यांची रणनीती ही अनेक चुकांची ठरली आहे आणि विजयी होता होता पराभवाच्या छायेत जावं लागलं. यातलं पहिलं आणि मोठं कारण सांगायचं झालं तर उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांची घाई नडली. त्यामुळे आघाडीत बिघाडी होऊन विनाकारण अनिल सावंत यांना मतविभाजनाचे मानकरी ठरवले. खरं तर हा मतदारसंघ शरद पवारांच्या विचारावर चालणारा असून त्यांचा मोठ्या मताचा गट्टा आहे हे विसरून चालणार नव्हते. जर भगिरथ भालके यांनी हा मतदारसंघ शरद पवार पक्षाच्या राष्ट्रवादीकडे असल्याचे माहीत असून देखील त्यांनी काँग्रेसच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांच्याकडे उमेदवारीचा आग्रह धरला. वास्तविक लोकसभेचा देशपातळीवरचा ट्रेंड वेगळा होता आणि विधानसभेला मात्र सोलापूर जिल्ह्यातून शरद पवारांचा ट्रेंड चालला होता. शरद पवारांच्या या वाऱ्याची दिशा ओळखता आली नाही. तसेच पंढरपूर शहरातील झोपडपट्टी भागामध्ये स्वर्गीय आमदार भारतनानांना मानणारा मोठा वर्ग आहे. तिथे हाताने छोट्या लक्ष्मीचे दर्शन दिले.
तिथेच आमदार समाधान आवताडे यांनी त्यांच्या दुप्पट वाटप केले. त्यामुळे कोण बडा तो नोट बडाच्या ट्रेंडने हाताच्या लोकप्रियतेची मानसिकता बदलली आणि दुपारी चार नंतर मतदान केंद्रावर लाडक्या बहिणीने हजारात गर्दी केली. त्याचबरोबर आपण मतमोजणीतील कल पाहिले तर पंढरपूरमधून खूप घासून चालले होते. मात्र मंगळवेढा सुरू झाले की समाधान आवताडे यांनी लीड घेण्यास सुरुवात केली. ते मताधिक्य कमीच झाले नाही. याच मंगळवेढ्यात भगिरथ भालके कुठं चुकले हे बघणे महत्त्वाचे आहे, कारण मंगळवेढ्यातील ग्रामीण भाग हा भालकेंचा बालेकिल्ला समजला जातो. मग इथं असा घातपात का झाला? तर इथे केवळ नॉट रिचेबलचा फटका बसल्याचं बोललं जातंय. आवताडे यांनी ग्रामीण भागातील भालके यांची लोकप्रियता ओळखूनच निवडणुकीच्या बाजारातील नेत्यांची खरेदी विक्री केल्याचं देखील बोललं जातंय. हा प्रकार माहीत असून देखील भगिरथ भालके अंधारात का राहिले आणि याचा फटका त्यानंतर मतमोजणीत दिसला. खरं तर अशा अनेक रणनीतींची गरज असताना भगिरथ भालके यांनी मॅनेज पॉलिटिक्स सोडून केवळ मॅनेजमेंट करत बसले. टेंभुर्णीतील शरद पवारांच्या भाषणातील ताकदीने माढ्यातील वारं फिरवलं. ती ताकद यंदाच्या निवडणुकीत दिसली असती तर कदाचित भालके पंधरा हजार मतांनी निवडून आले असते. त्यामुळे अखेर रणनीती चुकली आणि लोकप्रियता हरली हे नक्की.